हाय हॅलो नमस्कार मंडळी, राम राम. मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर आजची रेसिपी आहे कुकरमध्ये अगदी झटपट बनणारी vangyachi bhaji. त्यासाठी फ्रेश फ्रेश वांगी बघून घ्यायची, त्यांना अशा पद्धतीनं चिरून पाण्यामध्ये टाकून ठेवायची. वांगी पाण्यामध्ये टाकली की वांगी जे आहेत ती काळी पडत नाहीत, म्हणून मी इथं एका काचेच्या बाउलमध्ये चिरलेल्या वांग्याच्या फोडी टाकून दिल्या आणि त्याच्यात पाणी ओतलं. त्यानंतर आपल्याला बनवायचं आहे वाटण. तर वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतला आहे बारीक चिरलेला कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, थोडंसं खोबरं, आल्याचा छोटासा तुकडा, लसूण आणि गरम मसाला व घाटी मसाला. त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा याच्यातच टाकलं आणि हे सगळं छान बारीक फिरवून घेतलं. आता घ्यायचं आहे आपल्याला कुकर. जेवढी भाजी बनवायची त्या हिशोबानं कुकर घ्या. माझ्याकडे हा 1.5 लिटरचा छोटासा कुकर आहे, ज्याच्यात 4 माणसांसाठी भाजी अगदी व्यवस्थित बनते. त्या कुकरमध्ये तेल ॲड केलं आणि त्याच्यामध्ये जे आपण वाटण फिरवून घेतलं मिक्सरच्या भांड्यात ते टाकून द्यायचं आहे. तर आपण वाटण फिरवताना सगळे मसाले वगैरे टाकले होते, त्यामुळे वरतून काही इतर गोष्टी टाकायची गरज नाही आहे. तर वाटण व्यवस्थित टाकून घेतलं, मिक्सरच्या भांड्यामधून वाटण काढलं आणि त्याच्या झाकणाला लागलेला सुद्धा वाटण घेतलं, व्यवस्थित वाटण टाकून घेतलं आणि त्याला हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटानंतर वाटण व्यवस्थित भाजलं जातं आणि त्याला तेलसुद्धा सुटलं. तर फोडणीला तेल सुटलं की त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वांगे ॲड करायचे आहेत. तर इथं थोडा वेळ द्या, वाटण चांगलं भाजून घ्या आणि नंतर त्याच्यामध्ये वांग्याच्या फोडी टाका. तर वांगे जे आहेत ते चिरून आपण पाण्यात टाकून दिले होते, त्यामुळे ते काळे पडत नाहीत. तर इथं मसाला चांगला भाजून झाला आहे, तुम्ही बघू शकता तेल सुटले त्याच्यामध्ये. आता मी चिरलेल्या वांग्याच्या फोडी ज्या आहेत त्या टाकून देणार आहे. तर वांग्याची अशी झटपट भाजी बनवली की नाही की लवकर बनते आणि चवीला पण छान लागते. भरून वांगे करायचे म्हणलं की थोडासा वेळ द्यावा लागतो, त्यापेक्षा ही भाजी अगदी झटपट बनते. तर गडबडीच्या वेळी बनवायला नक्कीच चांगला पर्याय आहे. मसाला टाकून घेतलाय आणि वांगे जे आहेत ते मसाल्यामध्ये आपण चांगले परतून घेऊयात. तर वांगे परतून झाले, एक 2-3 मिनटं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी खूप जास्त टाकायचं नाही आहे. वांगे मसाल्यामध्ये व्यवस्थित कोट झालीत आणि जे मिक्सरचं भांडं होतं आपण मसाला वाटलेलं त्याच्यामध्ये पाणी टाकून मी आता ते ह्याच्यात धुवून टाकलं आणि थोडंसं पाणी मी वरतून सुद्धा ॲड करणार आहे. तर वांगे बुडतील इथपर्यंतच आपल्याला पाणी टाकायचं आहे, नाहीतर जे पाणी आहे ते कुकरमध्ये आटत नाही आणि मग भाजीला चव एवढी व्यवस्थित येणार नाही, रस्सा भाजी बनेल ती. इथं आपल्याला थोडीशी घट्ट भाजी बनवायची आहे. तर मी इथं सगळं मिक्स करून घेतलं आणि थोडंसं अजून पाणी टाकलं. जे स्पॅटुला होता तो त्याच्यावरून पाणी ओतलं, म्हणजे तो मसाला जो लागला होता चमच्याला तो सुद्धा भाजीमध्ये गेला आणि वरतून थोडंसं एक पाव ग्लास पाणी मी अजून टाकणार आहे. आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आपल्याला आणि कुकरच्या जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही आहेत. हे आमच्या घरून मम्मीने दिलेले वांगे होते, कोवळे होते, त्यामुळे मला 2 शिट्टीमध्येच वांगं अगदी रबरबीत शिजलं. तुम्ही वांगं कसा पद्धतीचा आहे त्याच्या हिशोबाने 2 किंवा 3 शिट्ट्या काढा, जास्त शिट्ट्या काढू नका.
एका शिट्टीत पण वांगं अगदी शिजून जातं, पण मग थोडंसं त्याचा देठ जो आहे तो कच्चा वाटतो. तर मी 2 शिट्ट्या घेतल्या आणि तुम्ही बघू शकता इथं आपली मस्त अशी वांग्याची झटपट बनणारी भाजी रेडी आहे. छानपैकी भाजीला तर्री पण आलेली आहे आणि मसाला वांग तयार झाले. तर याच्यामध्ये वरून कोथिंबीर भुरभुरायची आणि भात किंवा चपाती, भाकरी याच्यासोबत तुम्ही ही भाजी जी आहे ती एन्जॉय करू शकता. तर नेक्स्ट टाईम गडबडीच्या वेळी ही वाली मसाला वांग्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.